तर बघा, आता आधार सीडिंग अप्लिकेशनचा जो अर्ज आहे तो आपल्यासमोर ओपन झालेला आहे आणि प्रत्येकच बँकेला हा एकच अर्ज चालणार आहे. कोणत्याही बँकेमध्ये जर तुम्हाला आधार सीडिंगसाठी अर्ज करायचा असेल तर हा एकच अर्ज, तुम्ही एकच फॉर्म भरू शकता. तर बघा, अर्ज तुमच्यासमोर आता ओपन झालेला आहे आणि सर्वात पहिलं तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन मिळत आहे the branch manager. या ठिकाणी तुम्हाला सर्वात पहिले बँकेचं ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेकंड नंबरचं ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ब्रांच टाकायचं आहे. तुमच्या कोणत्या एरियामध्ये, कोणत्या सिटीमध्ये आहे ते तुम्हाला ब्रांच टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे, तुम्हाला या ठिकाणी तारीख टाकायची आहे की कोणत्या तारखेला या ठिकाणी तुम्ही अर्ज करत आहे. त्यानंतर खालच्या बाजूला तुम्हाला ऑप्शन दिसत आहे Linking and seeding Aadhaar with NCPI mapping and receiving direct benefits, म्हणजे कोणत्या योजनेचा लाभ घेण्यासाठी हा अर्ज दिलेला आहे. तर I am having saving account number, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर फिल करायचा आहे, ज्या अकाउंटमध्ये तुम्हाला तुमचा आधार सीडिंग ॲक्टिवेट करायचा आहे. पुन्हा खाली एक ऑप्शन दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे. बँकच्या पासबुकवर असलेलं पूर्ण नाव जसं तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बघा, खाली एक ऑप्शन दिलेला आहे या ठिकाणी Signature thumb impression of customer. तर या ठिकाणी तुम्हाला तुमची सिग्नेचर करायची आहे. जर तुम्ही सिग्नेचर करत असाल तर सिग्नेचर करा किंवा अशिक्षित असाल तर या ठिकाणी तुम्ही अंगठा सुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे जे आहे तो आपला वरचा बाजूचा जो फॉर्म आहे तो आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर बघा, आता वरची पूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चार ऑप्शन दिसून येत आहे आणि तुमचा आधार सीडिंग ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला चारपैकी एकच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पण चारही ऑप्शन तुम्ही या ठिकाणी समजून घ्या, कारण भरपूर नागरिक जे आहे या चार ऑप्शनमध्येच चुकी करतात आणि त्यांचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला कोणतं ऑप्शन निवडायचं आहे यापैकी, हे मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. तर बघा, Option for receiving direct benefit DBT transfer, tick one. तर तुम्हाला कोणत्याही एका ऑप्शनवर टिक करायचं आहे आणि त्यासमोरील माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. तर सर्वात आधीचा जो ऑप्शन आहे ते तुम्हाला या ठिकाणी मी समजून सांगतो. I wish to seed my account with NPCI mapper. जर तुमचा एकापेक्षा जास्त अकाउंट असेल आणि कोणत्याच अकाउंटमध्ये जर तुमचा आधार सीडिंग या ठिकाणी ॲक्टिवेट दाखवत नसेल, तुम्ही आधार नंबरवर चेक केल्यानंतर नो रेकॉर्ड फाउंड जर त्या ठिकाणी येत असेल, तर तुम्हाला पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर टिक करायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे, जो वरच्या बाजूला तुम्ही अर्ज करताना टाकलेला आहे. जर नवीन सीडिंग असेल तर तुम्हाला पहिल्या नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी टिक करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये काय आहे ते आता समजून घ्या. तर बघा, दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला टिक केल्यानंतर या ठिकाणी I have already account with name of bank, म्हणजे तुमचा जर एकाच बँकेमध्ये एकापेक्षा जास्त अकाउंट असेल किंवा तुम्हाला एका शाखेमधून दुसऱ्या शाखेमध्ये अकाउंट ट्रान्सफर करायचं असेल, जर तुमचं नागपूरमध्ये बँक ऑफ इंडियाचं एक अकाउंट असेल आणि अमरावतीमध्ये एक बँक ऑफ इंडियाचं अकाउंट असेल आणि तुम्हाला नागपूरवरून अमरावतीच्या शाखेमध्ये तुमचा आधार सीडिंग ट्रान्सफर करायचा आहे, तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँकेचं नाव लिहायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी त्या बँकेचा IIN number submit करायचा. आता IIN number कसा काढायचा तो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर एकाच बँकेमधून शाखा चेंज करण्यासाठी तुम्हाला सेकंड नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव पूर्ण टाकायचं आहे. तर बघा, आता खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तिसऱ्या नंबरचा ऑप्शन दिसून येत आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर आपण टिक केल्यानंतर या ठिकाणी "I have already have account with another bank, name of the bank", म्हणजे तुमचं जर बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट असेल आणि स्टेट बँकमध्ये दुसरं अकाउंट असेल, तर तुम्हाला बँक ऑफ इंडियामधून स्टेट बँकमध्ये ट्रान्सफर करायचं आहे अकाउंट. तर त्यासाठी तुम्हाला तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर सिलेक्ट करून टिक करायचे आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे, ज्या बँकेमध्ये तुमचं आधी आधार सीडिंग ॲक्टिवेट आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्या बँकेचा IIN number सुद्धा टाकायचा आहे. तर बघा, आता हे तीन ऑप्शन कसे सिलेक्ट करायचे ते मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. सर्वात पहिलं जे तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे ते नवीन आधार सीडिंगसाठी, म्हणजे कुठेच ॲक्टिवेट नाही. दुसरं ऑप्शन म्हणजे एकाच बँकमधून दुसऱ्या शाखेमध्ये आधार सीडिंग ट्रान्सफर करण्यासाठी आणि तिसरं ऑप्शन म्हणजे या ठिकाणी बँक बदलवण्यासाठी, म्हणजे अदर बँक सिलेक्ट करण्यासाठी. ऑप्शन आता हे तुम्हाला समजले असणार. तर या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे अर्ज भरताना. तर बघा, आता खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे थंब इम्प्रेशन किंवा सिग्नेचर. तर बघा, आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात खाली तुमची सही करायची आहे किंवा तुम्हाला तुमचा अंगठा या ठिकाणी लावायचा आहे, signature and thumb impression of customer. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे, तुमचं पूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर तुमची ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स या फॉर्मवर लावायची आहे आणि त्यावर सुद्धा तुम्हाला दोन्हीही डॉक्युमेंटवर सही करायची आहे. आता बाजूला तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, तुम्ही विचार करत असणार की हे ऑप्शन काय आहे, हे ऑप्शन कशासाठी दिलेलं आहे, हे ऑप्शन आपल्याला भरावं लागेल का? तर बघा, या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे BC, BDO, VO. म्हणजे तुम्ही जर दुसऱ्या कोणत्या व्यक्तीच्या हाताने हा अर्ज पाठवत असेल बँकेमध्ये सबमिट करण्यासाठी, तर तुम्हाला हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर करायची आहे. तर बघा, प्रत्येक बँकेमध्ये, खेडेगावामध्ये ग्रामीण बँकेमध्ये BC असतात, BC point असतो, ज्या ठिकाणाहून तुम्ही तुमच्या बँकेचे पैसे काढतात. त्यांच्याकडून जर तुम्हाला हा अर्ज पाठवायचा असेल तर तुम्हाला हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. पण हे ऑप्शन बिलकुल सिलेक्ट करू नका आणि कोणाकडेच तुमचा बँक आधार सीडिंगचा अर्ज पाठवू नका. स्वतः अर्ज भरा आणि स्वतःच बँकेमध्ये सबमिट करून द्या. तर बघा, तुमचा आधार सीडिंग अप्लिकेशनचा फॉर्म आहे तो अशा प्रकारे दिसून येतो आणि हा अर्ज तुम्हाला कुठून डाउनलोड करायचा आहे ते या ठिकाणी सांगतो. तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आधार seeding form. Aadhaar seeding form टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे जे आहे ते वेबसाईट ओपन होऊन जाईल आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला दोन फॉर्म दिसून येत आहे. दोनपैकी तुम्हाला एकच फॉर्म या ठिकाणी डाउनलोड करायचा आहे. वरच्या बाजूला जो तुम्हाला या ठिकाणी फॉर्म दिसत आहे, हा फॉर्म तुम्ही डाउनलोड करू नका, कारण यामध्ये जे आहे ते जागा कमी दिलेली आहे. आपली डिटेल भरण्यासाठी खूप कमी जागा दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला हा फॉर्म जो आहे तो डाउनलोड करायचा नाही.
तुम्हाला खालच्या बाजूला यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे application form linking seeding Aadhaar number. तर हा अप्लिकेशन फॉर्म जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि जी लिंक तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे या लिंकवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा जो अप्लिकेशन फॉर्म आहे तो आता डाउनलोड झालेला आहे आणि हा जो फॉर्म आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार आहे. त्यानंतर तुम्हाला आधार सेंटरवर जाऊन याची जी आहे ती झेरॉक्स काढून घ्यायची आहे. बँकेमध्ये हा फॉर्म तुम्हाला मिळणार नाही. झेरॉक्स सेंटरवर जर फॉर्म मिळत असेल तर 1-2 रुपयात तुम्ही विकत घेऊन अर्ज करू शकता. तर आता आपण पाहूया तुम्हाला बँकेचा IIN number कसा काढायचा आहे. तर तुम्हाला परत गुगलमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे bank IIN number. Bank IIN number search केल्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खाली गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसून येत आहे NPCI bank live NACH. NPCI bank live NACH या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि पूर्ण बँकेची जी आहे ती यादी पूर्ण ओपन झालेली आहे आणि भारतातील सर्वच बँक जी आहे ती या ठिकाणी लिस्टेड आहे. पूर्ण बँक तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला तुमची बँक या ठिकाणी सर्च करायची आहे आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बाजूला जे आहे ते तुमचा बँकेचा IIN number मिळून जाईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रत्येक बँकेचा IIN number या ठिकाणी दिलेला आहे. 6 नंबरचा हा IIN number असतो आणि अप्लिकेशनमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा IIN number submit करायचा आहे. एक्झाम्पलसाठी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक अमरावती. तर तुम्हाला बाजूला जायचं आहे. बाजूला गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी IIN number दिसून येत आहे 608061. अशा प्रकारे 6 नंबरचा IIN number तुम्हाला तुमच्या बँकेचा मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा IIN number या ठिकाणावरून काढू शकता आणि अप्लिकेशन फॉर्म तुम्ही तुमचा भरू शकता. तर व्यवस्थित तुम्हाला तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि बँकेमध्ये सबमिट करायचा आहे. काही दिवसानंतर तुमचा जो आहे तो आधार सीडिंग बँकेकडून ॲक्टिवेट केला जाईल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी.